धुळ्यातल्या खोलगल्लीत जीर्ण अवस्थेत असलेल्या तीन मजली लाकडी इमारत कोसळल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. सुदैवाने कुठलीही जीवितहानी या दुर्घटनेत झालेली नाही. मनपाला वारंवार पत्रव्यवहार केला. मनपाच्या अधिकाऱ्यांनी पाहणी देखील केली, मात्र त्यांनी कुठलाच निर्णय घेतला नाही. सदरच्या पडीत इमारतीकडे मनपाने दुर्लक्ष केल्याचा आरोप देखील इमारतीच्या ट्रस्टींनी केला आहे. भर बाजारपेठेत लाकडी इमारत कोसळल्याने चांगलेच खळबळ उडाली आहे.
सेठ गोविंदराम मुरराम ट्रस्ट याचा चेअरमन. आमची ट्रस्टची ही बिल्डिंग आहे खोलगल्लीमधली, सिटी सर्वे नंबर अठ्ठावीस ब्याण्णव ला. नगरपालिकेला आम्ही दोन हजार सतरापासून वारंवार पत्रव्यवहार करतोय की ही बिल्डिंग जुनी जर्जरित झाली आहे, पडीत आहे. तरी नगरपालिकेने, शासनाने त्यांच्या स्तरीने काहीतरी कारवाई करावी, योग्य ती कायदेशीर कारवाई करावी. शासनाने कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली नाही आहे. आज दिनांक दोन नोव्हेंबर रोजी ही मध्यभागी पूर्ण जमीन ध्वस्त झालेली आहे बिल्डिंग. देवाच्या सुदैवाने इथे जीवितहानी काही झालेली नाही आहे, पण बाजारपेठेतली ही जमीन, ही इमारत आहे, जेणेकरून जर पुढचा भाग ध्वस्त झाला असता तर लोकांचा जीव गेला असता. तर शासनाची ही विनंती आहे की आता तरी जागे वाहून काहीतरी योग्य ती कायदेशीर कारवाई करावी व लवकरात लवकर सोक्षमोक्ष निर्णय घ्यावा. नगरपालिकेतर्फे इथे दोन तीन वेळा निरीक्षकांनी येऊन पाहणी केलेली. परत शासनाला विनंती आहे की त्यांच्या स्तरावर जे काही योग्य ते सरकारी अधिकारी असतील, आयुक्त, कलेक्टर ऑफिसचे जे लोक असतील, त्यांनी योग येऊन योग्य ती कारवाई करावी, पाहणी करावी, निरीक्षण करावं व पुढचा पाऊल उचलावा.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.